दक्षिण मुंबईहून शिवडी न्हावाशेवा अटल सेतूला जलद पोहोचता यावं यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच M M R D एनं शिवडी वरळी एलिव्हेटेड जोड रस्ता प्रकल्प हाती घेतलाय. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे मागील काही वर्षांपासून या प्रकल्पाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. या प्रकल्पातील सर्व अडचणी दूर झाल्यानं आता प्रकल्पांच्या कामाने वेग घेतलाय. पाहूया काय आहे हा प्रकल्प आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. पंतप्रधान narendra modi यांनी बारा जानेवारी दोन हजार चोवीस ला मुंबईतील शिवडी ते नवी मुंबईतील चिर्ले यांना जोडणाऱ्या सुमारे बावीस किलोमीटर लांबीच्या अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू या पुलाचं उद्घाटन केलं. या पुलामुळं Maharashtra तील एका मोठ्या पायाभूत सुविधा प्रकल्पाची पूर्तता झाली. समुद्रावर सुमारे सोळा पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा आणि जमिनीवर पाच पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा असा हा सहा पदरी पूल मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि येणाऱ्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळादरम्यान जलद कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. यामुळे मुंबई ते पुणे, गोवा आणि दक्षिण भारत प्रवासाचा वेळ कमी झाला आहे. शिवाय मुंबई बंदर आणि जवाहरलाल नेहरू बंदरामधील कनेक्टिव्हिटी देखील सुधारली आहे. याच प्रकल्पाचा भाग म्हणून शिवडी वरळी हा चार पदरी उन्नत मार्ग बांधण्यात येतोय. या प्रकल्पाची एकूण लांबी साडेचार किलोमीटर असून हा उन्नत मार्ग शिवडी येथून सुरुवात होऊन वरळी येथील नारायण हर्डीकर मार्गावर समाप्त होतो. दक्षिण मुंबईतून सागरी मार्गावरून थेट अटल सेतूला पोहोचता यावं यासाठी M M R D एनं साडेचार किलोमीटर लांबीचा आणि सतरा मीटर रुंदीचा शिवडी वरळी उन्नत रस्ता प्रकल्प हाती घेतलाय. त्यानुसार या रस्त्याच्या कामास दोन हजार एकवीस मध्ये कंत्राटदार जे कुमार कंपनीच्या माध्यमातून सुरुवात झाली. हा मार्ग जमिनीपासून पंधरा ते सत्तावीस मीटर इतका उंच आहे. या प्रकल्पाच्या कामासाठी एक हजार एक्कावन्न पॉईंट शहाऐंशी कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. या उन्नत मार्गाचं काम आतापर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र भूसंपादन, पुनर्वसन, विस्थापन, वाहतूक परवानग्या आणि इतर कारणांमुळे या प्रकल्पास मोठा विलंब झाला. अखेर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन होताच मुंबईतील रखडलेल्या सर्व मेट्रो आणि रस्ते प्रकल्पातील अडथळे दूर करत या प्रकल्पांना गती देण्याच्या सूचना देण्यात आल्या. या प्रकल्पातील देखील सर्व अडचणी दूर करण्यात M M R D A ला आता यश मिळालं आहे. महत्त्वाचं म्हणजे या प्रकल्पात प्रभादेवी आणि शिवडी रेल्वे स्थानकावर असणारा ओलांडणी पूल बांधण्याचा मार्ग देखील मोकळा झाला आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावरून जाणारा प्रभादेवी पूल हा शंभर वर्षांहून अधिक जुना असल्यानं त्याची पुनर्बांधणी करणं आवश्यक आहे.
उन्नत रस्ता प्रकल्पात हा पूल समाविष्ट झाल्यानं आता रेल्वेऐवजी M M R D A कडूनच प्रभादेवी पुलाची उभारणी केली जाईल. महत्त्वाचं म्हणजे या पुनर्बांधणी अंतर्गत सध्याच्या पुलाच्या जागी दुमजली असा अत्याधुनिक पूल बांधण्यात येईल. या दुमजली पुलामुळे प्रभादेवी परिसरातील वाहतूक कोंडी दूर होणार आहे. दुमजली पुलातील पहिल्या स्तरावरून नियमित वाहनांची वाहतूक होईल, तर दुसऱ्या स्तरावरून अटल सेतूवरून दक्षिण मुंबईच्या दिशेनं आणि दक्षिण मुंबईतून अटल सेतूच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांची वाहतूक होईल. यामुळे उन्नत रस्ता दुमजली पुलामुळे भविष्यातील प्रभादेवीतील वाहतूक कोंडीचा प्रश्न देखील निकाली निघेल. दरम्यान प्रभादेवी दुमजली पुलाच्या कामासाठी सध्याचा पूल बंद करून तो पाडावा लागणार आहे. त्यामुळे पुढील दीड ते दोन वर्ष वाहन चालक आणि प्रवासी पादचाऱ्यांची गैरसोय होईल. हा प्रकल्प बारा महिन्यात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. मात्र या काळात पर्यायी व्यवस्था देखील उभारण्यात येईल आणि शक्य तितक्या लवकर हा दुमजली पूल बांधून पूर्ण करण्यात येईल. आता पाहूयात या प्रकल्पाचं महत्त्व आणि फायदे नेमके काय आहेत. या प्रकल्पामुळे अटल सेतू, वांद्रे वरळी सागरी मार्ग आणि मुंबईच्या पश्चिम किनाऱ्यावरील मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाशी थेट जोडला जाईल. यामुळे अटल सेतू आणि वांद्रे वरळी सागरी मार्ग जोडले जातील. हा उन्नत मार्ग पूर्णपणे सिग्नल फ्री असून नवी मुंबई आणि दक्षिण मुंबईला जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांच्या वेळेची बचत होऊन त्यांना वाहतूक कोंडी मुक्त अनुभव घेता येईल. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर पश्चिम उपनगरातील प्रवासी गोवा आणि दक्षिण भारताकडे जाण्यासाठी सायन पनवेल महामार्ग न वापरता वांद्रे वरळी सागरी मार्ग, शिवडी वरळी उन्नत मार्ग आणि अटल सेतू याचा वापर करतील. शिवडी वरळी उन्नत मार्ग हा अटल सेतू करिता एकूण पंधरा टक्के वाहतुकीचं योगदान देईल. दररोज सुमारे पस्तीस हजार ते पंचेचाळीस हजार वाहनधारकांना हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर फायदा होईल असा एक अंदाज आहे. वेळ आणि इंधनाची बचत झाल्यानं मुंबईकरांचा एकूणच रस्ते मार्गे प्रवासाचा आनंद देखील प्रवाशांना घेता येणार आहे. हा संपूर्ण विषय, या विषयावरची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.